मित्रांनो, नुकताच पावसाळा सीझन सुरू झाला आहे आणि प्रत्येकांना आवड असते ती ट्रेकिंगची, कारण की ट्रेकिंग करण्यात एक वेगळाच आनंद आणि मज्जा असते. मित्रांनो, ट्रेकिंगला तर जायचंय, परंतु मनात सर्वात आधी मोठा प्रश्न पडतो तो ते आपल्या आसपास कोणतं चांगलं ठिकाण ट्रेकिंगसाठी फिरायला आपल्याला भेटेल. तर मित्रांनो, बिलकुल टेन्शन घेऊ नका, कारण की हा Video फक्त मी तुमच्यासाठी बनवतोय. आपल्याला ट्रेकिंगला जर जायचं असेल तर एकाच जिल्ह्यात आणि तेही पाच ठिकाणाचे ट्रेकिंग आपण या व्हिडिओमधून करू शकता. तर मित्रांनो, मी बोलतोय आपल्याच महाराष्ट्रातील Nashik जिल्ह्याबद्दल, कारण की Nashik जिल्हा असा एकमेव जिल्हा आहे तिथे तुम्हाला आसपास ट्रेकिंगच्या भरपूर ठिकाणं दिसतील. या लिस्टमध्ये नंबर एक वर आहे Nashik पासून एकशे वीस किलोमीटर अंतरावर असलेला Mangi_Tungi किल्ला. मित्रांनो, Mangi_Tungi किल्ल्यावर गेल्यानंतर तुम्हाला नक्कीच धर्तीवर स्वर्गाचा अनुभव झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की या किल्ल्यावर पोहोचल्यानंतर तुम्हाला तुमच्या चारी बाजूने नुसता ढगच ढग दिसतील. मित्रांनो, या किल्ल्याची मुख्य विशेष म्हणजे येथे भगवान ऋषभदेव यांची एकशे आठ फूट उंच असलेली अखंड पाषाणातून बनवलेली मूर्ती दिसेल. मित्रांनो, ही मूर्ती जगातील सर्वात मोठी मूर्ती असून मुख्य म्हणजे येथे जैन धर्मियाचा कुंभमेळा पण भरला जातो. नंबर दोन वर आहे हरिहरगड किल्ला. मित्रांनो, Nashik पासून जवळपास पन्नास किलोमीटरच्या अंतरावर असलेला हरिहर किल्ला हा जगातील सर्वात खतरनाक ट्रेकिंग ठिकाणापैकी एक आहे, कारण की येथे जाण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत त्या नव्वद डिग्री मध्ये स्ट्रेट झुकलेल्या आहे. या एकशे सतरा खतरनाक पायऱ्या चढून गेल्यानंतर तुम्हाला हरिहरगड किल्ल्याच्या उंचीवर पोहोचता येईल. मित्रांनो, इथे जाण्यासाठी तुम्हाला सर्व सुरक्षेसह जाणं गरजेचं आहे. या लिस्टमध्ये नंबर तीन वर आहे Anjaneri फोर्ट. मित्रांनो, Anjaneri किल्ला हा Nashik ते त्र्यंबकेश्वर रोडवर Nashik पासून तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. Anjaneri किल्ल्याचे नाव हे अंजनी मातेच्या नावावरून पडले असून पौराणिक कथानुसार येथे पवनपुत्र हनुमानाचा जन्म झाला आहे. पावसाळ्यामध्ये तुम्हाला हा किल्ला सर करताना गर्द आणि दाट धुक्यामधून पायऱ्यांच्या वरती वाहत असलेल्या पाण्यामधून हा किल्ला सर करावा लागेल. त्यानंतर वर गेल्यानंतर तुम्हाला इथे अंजनी मातेचे मंदिर आणि हनुमानाचे मंदिर दिसेल. या लिस्टमध्ये नंबर चार वर आहे Nashik पासून चाळीस किलोमीटरच्या अंतरावर असलेल्या प्रसिद्ध ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर येथील Bramhagiri किल्ला. मित्रांनो, Bramhagiri किल्ल्याचे मुख्य विशेष म्हणजे आपल्या सर्वांनाच माहित असेल की येथे भगवान शंकरांनी या पर्वतावर जटा आपटून तेथे गोदावरी नदी निर्माण झाली आहे. Bramhagiri किल्ल्यावर तुम्ही गोदावरी नदीचे उगमस्थान बघण्याबरोबरच येथे तुम्हाला वाऱ्याच्या उलट्या दिशेने वाहणारे धबधबे तसेच गोमुख, माता गौतमी आणि गौतमी ऋषीचे मंदिर बघता येईल. Bramhagiri किल्ल्यावर जाताना तुम्हाला ट्रेकिंग बरोबरच बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचेही दर्शन होईल. या लिस्टमध्ये नंबर पाच वर आहे Nashik पासून पन्नास किलोमीटर अंतरावर असलेल्या कळवण तालुक्यातील सप्तशृंगी देवीचे गड. हा गड वणीगड या नावाने ओळखला जात असून येथे तुम्हाला साडेतीन शक्तिपीठापैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंगी देवीचे मंदिरही बघायला मिळेल. या पर्वताचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हा पर्वत जमिनीपासून जवळपास चार ते पाच हजार फूट उंचावर असून येथून जाणारा रस्ता हा दाट धुक्यामधून आणि रस्त्याच्या चौबाजूने तुम्हाला धबधबे बघायला मिळतील.